नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासमोर एक सुंदर अशी प्रेमाची शिदोरी घेऊन आलेली आहे आणि त्याचा तुम्ही आस्वाद नक्की घ्या. प्रेम करणं सोपं असतं, पण प्रेम निभावणं अवघड असतं. प्रेमाचं ढोंग कधी करू नका, कारण ढोंग करून केलेलं प्रेम हे एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त करू शकतं. म्हणून प्रेम खरं करा, प्रेमामध्ये खरेपणा असावा. प्रेमाच्या असंख्य व्याख्या आहेत. जशी परिस्थिती बदलते, जसं वय बदलतं, तशा प्रेमाच्या व्याख्या त्याबरोबर बदलत राहतात. लहान असताना भूक लागली की रडायचं, आईनी पाजायचं आणि मोठं करायचं. त्या भुकेमध्ये स्वार्थ असतो, ते स्वार्थी प्रेम. आणि जी माता काहीही मनात नसताना फक्त ह्याला वाढवायचं म्हणून पाजते, ते निस्वार्थी प्रेम. पौगंड अवस्थेमध्ये कुछ भी करने को तैयार है, जान देंगे, ये करेंगे, वो करेंगे, त्याला आपण म्हणतो आंधळं प्रेम. प्रेम आंधळं नसतं, फक्त समजूतदारपणा त्यांच्याकडं नसतो पौगंड अवस्थेमध्ये, आणि ते जीवापाड एकमेकावर प्रेम करतात. कदाचित ते विभिन्न लिंगांचं आकर्षण असतं असं म्हटलं तरी चालेल. आणि त्यानंतर मग थोडासा समजूतदारपणा येतो, तारुण्यामध्ये पदार्पण होतं, बायको मनासारखी नाही किंवा नवरा मनासारखा नाही, आणि मग कुठंतरी तुतू मैमै चालू राहते. असं करून कधीही चालणार नाही, कारण जे खरं प्रेम असतं ते शरीरावर नसतं, ते मनावरती असतं. आणि जे शरीरावरती केलेलं प्रेम आहे ते कधीही टिकत नाही, पण एकमेकाचा स्वभाव समजून घेऊन माणसावर केलेलं प्रेम मात्र जिवंतपणीच काय मरेपर्यंत शाश्वत साथ देत राहतं. अशी खूप प्रेम आहेत. त्याचं उदाहरण म्हटलं तरी ज्यावेळेला भगवान श्रीकृष्णाने राधेवर प्रेम केलं आणि निघून गेले ते, राधा 4 मुलं झाल्यावरती सुद्धा श्रीकृष्णाची भेट घ्यायला जाते, तिथं राहायला जाते. श्रीकृष्ण म्हणत नाही आता माझ्याकडं 2 राण्या आहेत आणि मी कसं तुला ठेवून घेऊ. तिच्यासाठी सुद्धा एक महल बांधून देतात श्रीकृष्ण, पण राधा तिथं राहत नाही, ती कुंजवनातच निघून जाते. म्हणजे असे असंख्य प्रेमाचे प्रकार असतात. प्रेम हळवं असतं, प्रेम निस्वार्थी असतं, प्रेम स्वार्थी असतं, प्रेम लबाड असतं, प्रेम तिखट असतं, प्रेम गोड असतं, प्रेम काहीही करायला लावतं, प्रेम काही द्यायला लावतं. राम घ्यावा राम द्यावा, तसं प्रेम घ्यावं आणि प्रेम द्यावं, पण प्रेम खरं असावं. खऱ्या प्रेमामुळं माणूस घडतो आणि ढोंगी प्रेमामुळं एखादा माणूस संपतो. म्हणून प्रेम करताना कुणाच्या शरीरावरती न करता त्याच्या मनावरती, त्याच्या कर्तृत्वावरती प्रेम केलं पाहिजे. ते शाश्वत प्रेम आहे असं मला वाटतं. जगामध्ये आपण पाहतो जशी परिस्थिती बदलते त्यावेळेला कधीकधी भांड्याला भांडं लागतं, पण त्यामध्ये जो समजूतदारपणा असतो किंवा जी एक ताकद असते एकमेकांना समजून घेण्याची, त्यालाच आपण प्रेम म्हणूया, खरं प्रेम म्हणूया. आणि अशा प्रेमाची शिदोरी जर आपल्याबरोबर असेल तर आपलं कुणीही वाकडं करणार नाही. आयुष्यभर आपण त्या प्रेमाच्या शिदोरीवरती सगळं आयुष्य कंटत राहू. फक्त सत्यता पाहिजे, कारण सत्य हे प्रेम करायला शिकवतं आणि असत्य हे प्रेमापासून लांब जायला शिकवतं. म्हणून प्रेम आंधळं नसतं, प्रेम डोळस असतं. प्रेमामध्ये सत्यता आहे आणि प्रेम खूप छान आहे. फक्त देणाऱ्याने देत जावे आणि घेणाऱ्याने घेत यावे, असं हे प्रेम आहे. आजचा व्हिडिओ मित्रांनो कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, कारण तुमचं माझ्यावर प्रेम आहे, माझं तुमच्यावर आहे. तुम्ही ओळखत नाही तरीसुद्धा मला तुमच्याबद्दल खूप आपुलकी आहे. तुम्हीही माझे व्हिडिओ वेळ काढून बघत असता, याला म्हणायचं निस्वार्थी प्रेम. आणि यासाठी एक लाईक तो बनता आहे. चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला तुमचं खरं प्रेम भेटो, खूप छान उदंड आयुष्य लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. Have a good day.